पावभाजीमध्ये ते जे तुम्हाला बॅटर दिसते ते आपली जी लाल तिखट मिरची असते ना, ती मिरची घेतली 4 ते 5 लसणाच्या पाकळ्या आहेत ह्याच्यामध्ये. हेच मेन आहे सिक्रेट, हे तुम्हाला कोणी नाही सांगणार पावभाजी बनवताना. आपली सिंपल पावभाजी बनवण्यापेक्षा आपण ही जी लाल तिखट मिरची टाकली आहे आणि लसूणच्या पाकळ्या थोडा वेळ भिजत ठेवायचं, अर्धा एक तास. मस्त ते उमळल्या की त्याला थोड्या वेळाने मिक्सरमध्ये फिरून घ्यायचं, बारीक करून घ्यायचं. आणि ह्याच्यामध्ये मी तेल आणि अमूल बटर घेतलं आहे थोडं, त्याच्यामध्ये आपल्याला मस्त फ्राय करून घ्यायचं आहे बॅटर. एका साईडला मी कुकरमध्ये सगळ्या ज्या भाज्या आहेत त्या वाफवून घेतल्यात, त्याला स्मॅश पण करून घेतले. त्याला थोडंसं मस्तपैकी असंच ठेवूया, जेणेकरून याचं तेल सुटेल. इथे मी कांदासुद्धा बारीक करून घेतला आहे बघा. अमूल बटर घेतले, पावभाजी मसाला, आणि इथे मी दाखवते तुम्हाला कुकरमध्ये. हे बघा, ह्या ज्या भाज्या आहेत त्या वाफवून मी त्याला बारीक पण करून घेतलंय. तुमच्याकडे काय आहे आज स्पेशल? आमच्याकडे तर पावभाजी आहे. खूप जणांना पावभाजी मस्त आवडत असेल. आमच्या घरी पण सर्वांना खूप आवडते पावभाजी. तुम्ही सुद्धा कधी पावभाजीचा बेत केला तर अशा प्रकारे नक्की करून बघा.
खूप जणांना पावभाजी मस्त आवडत असेल. सर्वांना खूप आवडते पावभाजी.
हाँ, पाव भाजी बना रही हूँ.
31 जण आहेत. 14.
पाव भाजी में जो सीक्रेट मसाला डालने वाली हूँ वो बता रही हूँ.
हाँ, पाव भाजी बना रही हूँ.
पावभाजीचा आता जो मिरचीचा जो वास आहे ना तो इतका सुंदर येतोय, खायला तर किती मस्त लागेल विचार करा तुम्ही. आणि हे काय आपण जी कमी तिखटवाली जी मिरची असते ना, लाल बेडगी मिरची, तीच घेतली आहे, जेणेकरून आपल्या पावभाजीला पण मस्त कलर येईल.
अरे आता 32 होते.
आपण नॉर्मल मसाला यूज करण्यापेक्षा मस्त ही बेडगी मिरची घ्या, त्याला उंबरत ठेवा थोडा वेळ. त्याच्यामध्ये लसणाच्या पाकळ्या आहेत.
मसाले आणला ना
किती छान तेल सुटलंय बघू शकता तुम्ही. मस्त फ्राय करून घ्यायचं, स्लो गॅस ठेवायचा आणि हळूहळू फ्राय करून घ्यायचा ह्या मसाला पूर्ण.
दुधातलं
लास्टपर्यंत व्हिडिओ नक्की बघा, लाईव्हवरती राहा आमच्यासोबत. आता आपल्याला ह्याच्यामध्ये हा जो मी बारीक केलाय कांदा तो टाकायचा आहे. तेल बघा किती मस्त सुटलंय साईड साईडने. आता ह्याच्यामध्ये आपण कांदा फ्राय करून घेऊया. ह्याच्यामध्ये पूर्णपणे तेल नाहीये, मी अमूल बटर सुद्धा टाकलंय. आपण हर टाइमला काय करतो की कांद्याची फोडणी देतो, पण आपण पहिले मिरचीची फोडणी दिली आहे. थोडंसं मीठ टाकून घेऊया. कांदा पण आपला छान फ्राय करून घेऊया. पावभाजी करताना शक्यतो कांदा एकदम बारीक करा.
पावभाजीमध्ये भाज्यांसोबत मी काय काय टाकले ते दाखवते तुम्हाला, म्हणजे सांगते. आता तर झालंय माझं ऑलरेडी.
आता सुहाना आली.
माझी ताई सांगेल पावभाजीमध्ये काय काय टाकलं होतं भाज्यांसोबत आणि अजून काय काय त्याच्यामध्ये ॲड केलेलं. तर ह्याच्यामध्ये
त्याच्यामध्ये मी 2 टोमॅटो घेतलेले छोटे, आंबट असतील तर एकच घ्या. आणि मी 2 टोमॅटो, फ्लॉवर, बटाटा आणि वाटाणा घेतला आहे. तुम्हाला फरसबी, गाजर पण ॲड करायचं असेल तर करू शकता. आमच्याकडे सध्या एवढंच अवेलेबल होतं म्हणून झटपट हे 3 घेतले फर्स्ट. त्याला जाम वेळ लागतो शिजायला.
कांदा मस्तपैकी शिजायला पाहिजे आपला. आणि आम्ही पावभाजी तर करतोय, पण आम्ही पाव नाही घेतलेत, आम्ही ब्रेडसोबत खाणार आहोत. तर इकडे आम्ही ब्रेड आणलाय बघा, modern sandwich, super soft tasty. ब्रेडसोबत सुद्धा एकदम मस्त लागतं. तुम्हाला जर लादी पाव आणायचे असतील तर तुम्ही ते सुद्धा आणू शकता. आणि लादी पावची जी रेसिपी आहे ती आपल्या यूट्यूब चॅनलला अवेलेबल आहे, तुम्ही जाऊन एकदा चेकआउट करा, एकदा बघा. खूप सुंदर आमचे लादी पाव झाले होते, आम्ही ओव्हनमध्ये केले होते. ते सुद्धा एकदा नक्की व्हिडिओ बघा. ह्याच्यामध्ये आपल्याला घाई नाही करायची, फास्ट गॅस करून करायचं नाही आहे. स्लो गॅसमध्ये मस्त कांदा आणि आपण जे बेडगी मिरची आणि लसणाची जी पेस्ट बनवली आहे ते एकत्र फ्राय होऊन द्या, म्हणजे टेस्ट पण एकदम मस्त लागेल. आणि बोल,
ह्याच्यामध्ये ना मी ऐश्वर्या मीठ, हळद आणि हिंग पण टाकलं होतं, ते मी विसरले सांगायला. तर हे पण टाका तुम्ही, हळद, मीठ आणि हिंग.
हळद, मीठ आणि हिंग टाका भाज्यांसोबत आणि नंतर तुम्ही त्याला 4 ते 5 शिट्ट्या करून घ्या मस्तपैकी. आणि जरी जास्त शिट्ट्या झाल्या तरी काहीच नाही, आपल्याला पावभाजीच बनवायची, त्यामुळे ते एकदम स्मॅशच करायचे.
मोठ्याने हे हे सांग.
आता आपल्याला ह्याच्यामध्ये मसाले सुद्धा ॲड करायचे, त्यामुळे मसाले बघूया आपण ह्याच्यामध्ये. तर मी इकडे घेतलंय मीठ, हिंग, धना पावडर, हळद आणि आपला जो पावभाजी मसाला आहे तो घेतला आहे. मी सुहानाचा पावभाजी मसाला घेतला आहे. जर तुम्हाला दुसऱ्या कुठल्या ब्रँडचा आवडत असेल तर तुम्ही तो सुद्धा घेऊ शकता. एव्हरेस्ट, अजून दुसरे पण असतात, तुम्हाला जो आवडत असेल तो घ्या. आणि पावभाजी मसाला जास्तच घ्या, 1 ते 1.5 चमच घेतला तरी चालेल.
लाल मसाला करायला वापरता लाल मिरची, लाल मिरची, अख्खी मिरची पण मस्त लागते.
आणि आपण ह्याच्यामध्ये आपला जो घरचा लाल तिखट मसाला आहे ना तो नाही वापरत आहे. आपण जी मिरची घेतली आहे लाल तिखट त्याच्यावरती बनवतोय. तर तुम्ही सुद्धा एकदा अशी ही रेसिपी नक्की ट्राय करा, सर्वांना खूप आवडेल. आपला लाल तिखट मसाला टाकून आपण साधी पावभाजी बनवण्यापेक्षा हा एक ट्विस्ट द्या पावभाजीला, खायला पण मस्त लागेल, सर्वांना आवडेल पण. जे आमच्या लाईव्हवरती 7 जण आहेत त्यांनी मॅसेज करा, जेणेकरून आम्हाला पण समजेल कोण आमचा लाईव्ह व्हिडिओ बघतायत. आणि जास्तीत जास्त लाईव्ह व्हिडिओमध्ये जॉईन व्हा. लिटिल गर्ल जी आहे तिला मी पण हाय करते, हॅलो आमच्याकडून तुम्हाला. लाईव्ह बघत राहा आमचे. तेल मस्तपैकी सुटलंय, बघू शकता तुम्ही. मी ह्याच्यामध्ये एक छोटंसं आपला जो अमूल बटर असतो ना तो ॲड करते, एक क्यूब.
नाही.
<laughs> ह्याच्यामध्ये ॲड करू शकता तुम्ही. <laughs> तेल मस्तपैकी सुटलंय. आता ह्याच्यामध्ये आपण मसाले ॲड करूया आणि त्या तेलामध्येच आपले जे मसाले आहेत ते फ्राय करून घ्यायचे. जर तुम्हाला तेल किंवा अमूल बटर अजून ॲड करायचं आहे ते करू शकता तुम्ही.
हं? नाही. नाही, शेजवान चटणी त्याच्यामध्ये घेतो नाही का, लसूण आणि ते.
धुवून घे ना आहे. तू जा ना जरा खाली. ती नेमकं अशा टायमिंगलाच कशी येते गाडी?
आपल्याला पावभाजीचा जो स्मॅशर असतो ज्याच्याने आपण बारीक करू शकतो, त्याच्याने एकदम बारीक करून घ्यायचं आहे आपल्याला हा जो बॅटर आपण केलाय तो. हे करताना जरा जपूनच करा, हाताची काळजी घ्या. आमच्या यूट्यूब चॅनलला भरपूर असे झटपट व्हिडिओज आहेत, रेसिपी आम्ही जे टाकलेत ते चेकआउट करा, तुम्हाला खूप आवडतील. आणि एकदम इन्स्टंट कमी इन्ग्रेडियंट्समध्ये काय काय आपण रेसिपी बनवू शकतो हे तुम्हाला बघायला भेटतील आमच्या चॅनलला, नक्की जाऊन बघा, सपोर्ट करा आमच्या चॅनलला.
पप्पा बोलणारच लसणाचं सगळं हे सगळं तसंच्या तसंच आहे.
अजून बारीक व्हायला पाहिजे होतं ना.
शिजवायचं.
पेस्ट पण करू शकतो ना, पूर्ण पेस्ट की थोडं.
मग पाणी सुटतं ना.
वाव, एकदम मस्त लागतंय खायला.
त्याचं डायरेक्ट
काय तुम्हाला पावभाजी कशी आवडते खायला? स्पायसी आवडते की थोडी स्वीटमध्ये आवडते की चीजीवाली पावभाजी आवडते? मेसेज करा आम्हाला.
हवं तर आम्ही पावभाजीचा एक वेगळा रेसिपी पण टाकू लॉंगमध्ये, डिटेलमध्ये सांगू आम्ही काय काय त्याच्यामध्ये वापरले, किती प्रमाणात आम्ही लसूण किंवा मिरच्या किती प्रमाणात घेतल्यात, कारण तेच एक सिक्रेट आहे पावभाजीमध्ये आपल्या. बाकी तर आपले घरगुती मसालेच आपण वापरलेत. आणि भरपूर असा पावभाजीचा मसाला आहे ना तो घ्या, कारण त्याच्याने टेस्ट येणार आहे. त्याच्यामध्ये कंजूसी करू नका. पावभाजी मसाला 1 ते 1.5 चमच 2 चमच जरी तुम्ही टाकला तरी पण एकदम टेस्ट मस्तच येणार आहे. आणि आपल्याला हे जे आपण फ्राय करतोय ना ते भरपूर आपल्याला एकदम स्लो गॅसवरती करायचे, जास्त काही करायचे, तरच आपल्या पावभाजीला एकदम मस्त टेस्ट येईल. अमूल बटर ॲड केलंय थोडंसं. ह्याच्यामध्ये आपण तेल आणि अमूल बटरचाच यूज केलाय. एकदम हॉटेलसारखी बनवत आहोत आम्ही पावभाजी.
तिखटपणा कसा आहे बघितलंस का तिखटपणा?
आहे ना, आता दुसरी काढू का?
मग टाका आता
टाक थोडासा पावभाजी मसाला ॲड करतोय आपण, थोडासा पावभाजी मसाला टाकून घ्यायचा आहे. आपण आधी सुद्धा टाकलाय पावभाजी मसाला, पण थोडा कमी वाटतोय म्हणून अजून थोडा टाकलाय, अर्धा चमच.
काम जरा.
जे आपलं बॅटर आहे ते एकत्र करून ठेवायचं, जेणेकरून बाजूने तेल सुटलं की मग आपण आपला जो पावभाजीचा बाकीचे जे भाज्या वाफवून घेतले कुकरमध्ये ते ॲड करणार आहोत.
हे बघा किती सुंदर कलर आलाय आपल्या पावभाजीला. आणि तुम्हाला जर वाटत असेल ही एकदम स्पायसी झाली असेल तर तसं नाहीये, ते फक्त कलर आलाय. आपण जी मिरची यूज केली आहे लाल तिखट मिरची, त्याच्यामुळे व्हिडिओमध्ये थोडं फिकट वाटतोय कलर, पण असा ओरिजिनलमध्ये मस्त आलाय कलर, मस्त. आता आपल्याला ह्याच्यामध्ये जर थोडंसं पाणी ॲड करायचं आहे तर करू शकता. तर तुम्हाला जाड आवडत असेल तर जाडच ठेवा. थोडंसं लपतपीत पाहिजे तर थोडंसं पाणी ॲड करा, जास्त पण पाणी ॲड नका करू जेणेकरून त्याची टेस्टच निघून जाईल. थोडंच पाणी ॲड करायचं, मस्तपैकी थोडीशी उकळी आली की तयार आहे आपली पावभाजी. जर तुम्हाला पाहिजे तर स्मॅशरच्या मदतीने अजून थोडंसं बारीक पण करू शकता, पण आपलं ऑलरेडी भाजी बारीकच आहे त्यामुळे काही गरज नाही आहे. एकदम सोप्या पद्धतीने कशी पावभाजी करायची दाखवलंय आपण लाईव्हमध्ये. पावभाजी बोलल्यानंतर अमूल बटर तर भरपूर लागतं, त्यामुळे हे बघा असे क्यूब तुम्ही आणू शकता, कारण बाकीचं असंच आपण एकदा खोललं पॅकेट तर ते तसंच राहून जातं. त्यामुळे हे छोटे छोटे पॅकेट्स जे भेटतात ते यूज करा. मस्तपैकी आपण टाकू शकतो अक्काच्या अक्का क्यूब. दिसायला पण किती क्यूट आहेत बघा. आणि हे इझी मेल्ट पण होतात पटकन. तुमच्या तोंडाला पाणी सुटलं की नाही? माझं तर सुटलंय, कधी खाते असं झालंय, पण अजून जेवायला टाइम आहे. आणि जेवायच्या
आधीच बनवून ठेवा, मस्त मुरतो.
जेव्हा तुम्ही पावभाजी बनवायला घ्याल ना, तर जेवायचे 1 ते 2 तास आधीच बनवून ठेवा, जेणेकरून ती अजून मुरते मस्तपैकी आणि खायला एकदम टेस्टी लागते. 1 ते 2 तास पहिला तरी आपली पावभाजी रेडी असली पाहिजे खायच्या अगोदर. जर तुम्हाला अशी साधी आवडत असेल तर तुम्ही डायरेक्ट सुद्धा खाऊ शकता अशी सिंपल. जर तुम्हाला चीजी आवडत असेल तर चीज वरून खिसून टाका. जर तुमची चीजी पावभाजी तयार आहे. आम्हाला तर अशीच आवडते सिंपलमध्ये, कारण टेस्टी लागते एकदम खायला. तर तुम्ही कधी बनवताय अशी पावभाजी? लवकरच एकदा ट्राय करा बनवायचं.
आंबट आहे जास्त. आंबट नको जास्त, खराब आहे. नको मला नको. काय असं करतो अशी पावभाजी नसतीच ना, अशी केली पावभाजी.
आमचे जे पप्पा आहेत ते एकदम मस्त रेसिपी बनवतात.
ते नको काय करू, चल दे इकडं.
ते आम्हाला सांगत असतात काय काय अजून कशा पद्धतीने बनवायची पावभाजी किंवा अजून त्याच्यामध्ये काय काय ॲड करायचं, हे सगळं आमचे पप्पा आम्हाला मध्ये मध्ये सांगतच असतात, कारण ते एकदम उत्तम रेसिपी बनवतात, खूप छान जेवण बनवतात. त्याच्यामध्ये लास्टला आपण कोथिंबीर टाकली आहे.
आईला बोलू
हे काय
तरी जपले जपले खाल्लं म्हणजे बरोबर झालं.
झालं?
त्यांना आंबट नको.
नाही, आंबट नाही झाली आहे, कारण आपण 2 छोटे टमाटो टाकलेत. 2 छोटे टमाटर घेतल्यामुळे जास्त आंबट नाही झाले. आणि आंबट करूच नका, नॉर्मलच टमाटर घ्या, 1 ते 2 छोटे छोटे असतील तर.
चांगले आहे, काम आहे जास्त. पण घेतलं तुझं
मस्तपैकी उकळी आली की तयार आहे आपला पावभाजी. तुम्ही ह्याला पावासोबत, लादी पावासोबत किंवा ब्रेडसोबत खाऊ शकता.
कुठं काय नको इथे आता काम करू दे.
आमच्या यूट्यूब चॅनलवरती जे बाकीचे व्हिडिओज आहेत, जे रेसिपीचे व्हिडिओज टाकले ते चेकआउट करा, नक्की सर्वांना आवडतील तुम्हाला. एक छान उकळी आली, हे बघा उकळी येते आता. एक छान उकळी आली की आपण गॅस बंद करूया. तयार आहे आपली झटपट पटकन होणारी रेसिपी जी आहे पावभाजी. त्याच्यामध्ये आपण एक ट्विस्ट पण केला आहे. तर साधा मसाला वापरण्यापेक्षा आपण जो बेडगी मिरची, लाल जी बेडगी मिरची असते ती भिजत ठेवली होती आणि लसूण, त्याच्यामध्ये लसूणच्या पाकळ्या जेवढ्या तुम्हाला पाहिजे तेवढ्या घेऊ शकता, क्वांटिटीनुसार घ्या तुम्ही. आणि थोडा वेळ उमळत ठेवा, त्याच्यानंतर मिक्सरला लावून मस्तपैकी त्याची फोडणी द्या. आणि बाकी लाईव्ह व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलंच असेल कशी आपण पावभाजी बनवली आहे
जितकं तुम्ही पावाला बटर जरी नाही लावलं, नुसतं शेकवलं ना, तर नॉर्मल पॅनमध्ये न बटर लावता फक्त तुम्ही बटर ह्याच्यामध्ये जास्त टाका, पावभाजीमध्ये जास्त बटर टाका.
पावभाजीमध्ये.
कारण कसं आहे, आपण पावाला बटर लावत बसतो, बटर लावत बसतो, काय त्याचं पण ते एवढं पण पावाला बटर नाही लावायचं का त्याची चव पण निघून जाते. जितकं बटर या पावभाजीमध्ये टाकाल तेवढंच चांगलं होणार.
तर अशा प्रकारे आपली इन्स्टंट पावभाजी तयार आहे.
मी अजून थोडं टाकते, म्हणजे आपल्याला ब्रेडना नको लावायला.
पावभाजीमध्येच ॲड करा अमूल बटर, जेणेकरून टेस्टी लागेल एकदम. आणि पावाला जरी तुम्ही नाही लावलं तरी चालेल, फक्त सेकून घ्या पाव. आणि आपल्या फॅमिली मेंबर्सला लवकरात लवकर अशा टाईपची जी पावभाजी आहे ती बनवून खायला घाला, सर्वांना खूप आवडेल. तर इथेच मी लाईव्ह थांबवते. I hope सर्वांना व्हिडिओ खूप आवडला असेल. तर भेटूयात नवीन लाईव्हमध्ये. तर आपण thank you बोलूया सर्वांना ज्यांनी आपल्या लाईव्हला कमेंट केलेत. तर crazy
आता मी येतो, जा, जा,
travel vlog, crazy wow, आज काय special, MH travel vlog, pav bhaji बना रहे हो?
अरे थांब जरा.
हाँ, पावभाजी बना रही हूँ आज. स्नेहा घोगले, ओहो hi, wow, thank you. Leela Ghogale hi, little girl hi. तर अशाच आमच्या लाईव्हला सपोर्ट करा. आम्ही नक्कीच नेक्स्ट टाइम पण लाईव्ह येऊ आणि काहीतरी युनिक आणि डिफरंट रेसिपी दाखवू. तर इथेच मी स्टॉप करते. आपली पावभाजी पण तयार आहे.
चालेल, काम
बॅकग्राऊंड व्हॉइस जरा इग्नोर करा,
नंतर येतो.
पण पावभाजी इग्नोर करू नका, कारण खूप टेस्टी झाली आहे. तुम्ही सुद्धा एकदा नक्की ट्राय करा. तर भेटूयात नवीन लाईव्हमध्ये, तोपर्यंत thank you.
It is.